श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की मिठाच्या वापराने लोक इतक्या लवकर श्रीमंत कसे बनतात आणि त्यांना मिठाचे जे जे उपाय असतो तर ते आपण जेव्हा करतो ते मिठाचे उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात. तर कोणते उपाय आपल्याला करायचे आहे मिठापासून त्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, शास्त्रामध्ये सांगितले जाते की मीठ नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जेला स्वतःकडे आकर्षित करत असते. काही व्यक्ती तर मिठाचा वापर हा वशीकरण करण्यासाठी सुद्धा करतात. जर तुम्ही मिठाचे काही उपाय, तोडगे, नियम पाळून जर केले तर तुम्ही नक्कीच रातोरात श्रीमंत होऊ शकतात. कारण ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्राचा प्रतिनिधी मानला जातो. मीठ जर आपण स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते घातक आहे, रोगराई, त्याचबरोबर आजारपणाला निमंत्रण देण्याचं कारण बनू शकतं. मीठ तसेच मीठ प्लास्टिकच्या डब्यामध्येही कधीच ठेवू नका. मीठ हे फक्त काचेच्या बरणीमध्येच ठेवा किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवा. कारण तंत्रशास्त्रामध्ये दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि बरकत होण्यासाठी मिठाचे उपाय अत्यंत प्रभावशाली मानले जातात. मिठाला काचेच्या ग्लासमध्ये भरून 4-5 लवंगा टाका. असं केल्याने घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा, आशीर्वाद आपल्या घरावरती आपल्यावरती राहतो आणि धन दौलत वाढत जाते. मीठ आणि काच हे दोन राहूचे कारक मानले जातात. त्यामुळे जर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये किंवा बाउलमध्ये ठेवलं आणि ते टॉयलेट किंवा बाथरूममध्ये ठेवलं, तिथून सर्व निगेटिव्ह ऊर्जेचा नाश होतो. कारण राहूच सगळ्यात जास्त दुष्परिणाम हा बाथरूममध्येच असतो. याशिवाय तिथे असलेले विषाणू, जीवाणू सुद्धा नष्ट होतात. प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला आता आपण जर टॉयलेट बाथरूममध्ये जर हे मीठ ठेवलं असेल एखाद्या काचेच्या वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये किंवा ग्लासमध्ये, तर आपल्याला ते प्रत्येक शनिवारी बदलायचं आहे किंवा महिन्यातून अमावस्या येते त्यावेळी आपल्याला ते मीठ पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि परत आपल्याला दुसरं भरायचं आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करत राहायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये हे मीठ बदलून जुनं मीठ हे टॉयलेटमध्ये टाकावं. मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम करत असतं. यासाठी घर पुसण्याच्या पाण्याच्या बकेटमध्ये मूठभर सैंधव मिठाचा वापर करावा आणि या पाण्याने घराचा कोपरा ना कोपरा किमान आठवड्यातून एकदा तरी स्वच्छ पुसून घ्यावा. हा उपाय फक्त आठवड्यातून आपल्याला एक वेळाच करायचा आहे. हा उपाय फक्त आठवड्यातून एकदाच करायचा आहे आणि पाण्यामध्ये चिमूटभर नाही तर अगदी मूठभर आपल्याला मीठ घालायचं आहे. यापेक्षा कमी मीठ टाकलं तर त्याचा काहीही फायदा तुम्हाला होणार नाही. सोबतच हा उपाय दररोज करायचा नाही, नाहीतर घरातील संपूर्ण सकारात्मक ऊर्जासुद्धा निघून जाऊ शकते. पैशाचं काम पैसाच करतो. जर तुम्हाला आर्थिक अडचणी समस्यापासून सुटका हवी असेल तर अशा वेळी एका काचेच्या ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये एक चमचाभर मीठ टाकून घरामध्ये नैऋत्य दिशेला ठेवून द्या आणि या पाण्याच्या ग्लासमागे एक लाल रंगाचा आपल्याला बल्ब किंवा लाईट तुम्ही लावू शकता. आपल्या घरामध्ये पैसा यायला नक्कीच सुरुवात होईल. पण हा उपाय करण्यासाठी आपल्याला ते पाणी वेळोवेळी बदलणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि याचबरोबर हा उपाय रविवार किंवा मंगळवारी तुम्हाला करायचा आहे. एकतर तुम्ही हा उपाय रविवारी करा किंवा मंगळवारी करा. जर तुम्ही आठवड्यातून एकदा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ घालून बाळाला आंघोळ घालत असाल तर तुमच्या बाळाला कधीच कुणाची दृष्ट नजर अजिबात लागणार नाही. यामागे वैज्ञानिक कारण असं आहे की ज्या व्यक्तींना ॲलर्जी संबंधित काही आजार असतात त्या आजारांपासून नक्कीच सुटका होते. कारण जुन्या काळी घरातील लोक दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेला म्हणजेच दिवे लागणीच्या वेळी घरातील बाळाची मिठाने नजर काढत असत आणि हे मीठ पाण्यामध्ये टाकायचे. भरपूर वेळा कारण नसतानाही मन बेचैन होतं आणि मानसिक चिंता, तणाव वाढतो. असा त्रास तुम्हाला जर जाणवला तर अशा वेळी आपल्या हातामध्ये मूठभर मीठ घ्या आणि स्वतःवरून 7 वेळा फिरवा आणि घराच्या बेसिंगमध्ये, घरामध्ये बेसिंगमध्ये वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते टाकून द्यायचं आहे. काहीच वेळात तुम्हाला मनाला होणारी बेचैनी ही बिलकुल जाणवणार नाही, म्हणजेच ती दूर होईल. पती पत्नीमध्ये जर सतत भांडणे, वादविवाद होत असतील किंवा घरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण होत असेल तर हा उपाय आवर्जून करून बघा. एका काचेच्या वाटीत किंवा ग्लासमध्ये सैंधव मीठ घेऊन त्याला आपल्या बेडरूममध्ये ठेवा. याने रूममधील नकारात्मक ऊर्जा आकर्षिली जाईल आणि दाम्पत्य जीवनामध्ये प्रेमपूर्ण संबंध निर्माण होतात आणि पती पत्नीमधील प्रेम वाढत जातं.
तसेच रात्री झोपण्या अगोदर जर तुम्ही मिठाच्या पाण्याने स्वच्छ हातपाय धुतले तर तुम्हाला चांगली झोप लागेल आणि सोबतच राहू आणि केतूचे दुष्परिणाम देखील कमी होईल. मीठ सांडणे हे चांगलं मानलं जात नाही. धर्मशास्त्रानुसार मीठ हातून पडणे, सांडणे हे अशुभ मानलं जातं. मीठ सांडल्याने चंद्र आणि शुक्र ग्रह आपला कमजोर होतो, त्यामुळे आपल्याला मीठ कधीही सांडू द्यायचं नाही किंवा आता अलगदही सांडत असतं, परंतु आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपला जेव्हा आपल्या हातून मीठ अचानक पडतं, सांडतं तर ते अशुभतेचं लक्षण शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय करायचे आहे, आवर्जून करून बघा, कारण मिठाचे प्रभावी उपाय असतात आणि मीठ हे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे मिठाचे उपाय अत्यंत प्रभावी आणि प्रभावशाली मानले जातात. आवर्जून करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.